सर्वांनी लाईव्हला या. लाईव्ह चालू झालेला आहे. सर्वांना शुभ दुपार. झाले का सर्वांचे जेवण झाले का? पटापट कमेंट करा सर्वांनी. जेवण झाले का सर्वांचे? शुभ दुपार सर्वांना. या पटकन लाईव्हला या सर्वांनी. सर्वांचे माझ्या लाईव्हला स्वागत आहे. चला तर मग आत्ताच लाईव्ह चालू झालेला आहे आपला. तर पटापट कोण येणार आहे लाईव्हला? फर्स्ट फर्स्ट कोण येणार आहे? पटापट कोण येणार आहे तर आपल्या लाईव्हला? लवकर लवकर या आणि लवकर लवकर छान छान कमेंट करा सर्वांनी. पटापट या लाईव्हला. शुभ दुपार सर्वांनी. आले लाईव्हला तर लाईक करा सर्वांनी लाईव्हला. फर्स्ट कोण लाईक करते मला? पटपट या लवकर लाईव्हला. आताच चालू झालेला आहे आपला लाईव्ह. शुभ दुपार सर्वांना. जेवण झाले का सर्वांचे? पटापट कमेंट करा सर्वांनी. आणि लाईव्हला लाईक करा. लाईव्हला येता आणि फक्त पाहता का? सर्वांनी लाईक केलं पाहिजे लाईव्हला. या पटापट लाईव्हला या सर्वांनी. कमेंट करा आणि लाईक करा सर्वांनी. चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला या पटापट सर्वांनी. मेसेज करा, कमेंट करा. कमेंट झाले का सर्वांचे जेवण वगैरे? काय करत आहे सर्वजण? काय चालू आहे? कोणाचं काय चालू आहे? चला पटापट करा कमेंट सर्वांनी.
लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. आणि लाईक करा सर्वांनी. आता लाईव्हला आलेच आहेत तर लाईक पण केलं पाहिजे सर्वांनी. अमोल दादा कमेंट केली तुला. हो दादा हो, आली कमेंट. आशिष रेचे हाय हाय. झालं का जेवण अमोल दादा? झालं का जेवण? लाईक डन. ओके दादा ओके. आशिष रेचे बोल. हो बोलतच आहे. अमोल दादा तुम्ही म्हणता माझ्या व्हिडिओला कमेंट केली, कमेंट केली, तुम्ही मला कमेंट सुद्धा केलीच नाही. मी बघितलं तुमचं, तुमची हे दिसत नाहीये मला, चॅनलच दिसत नाहीये तुमचं. ह्याच नावाने आहे का? हो आशिष रेचे हो का? ठीक आहे. नाही मग कोणत्या नावाने आहे? मी हेच नाव शोधत आहे ना मग, म्हणून मग हे होत आहे. मला काय माहिती कोणत्या नावाने आहे तर. उपास आहे आज हो का? लगेच. हो लगेच.
जय शिवराय ताई. मंगेश दादा जय शिवराय, जय शिवराय. राजू दादा हाय हाय राजू दादा. लाईक ओके दादा, धन्यवाद धन्यवाद राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी पांडुरंग. हो, श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी पांडुरंग दादा. हम्म, काय जेवण झालं का? हो झालं दादा जेवण. तुमचं झालं का राजू दादा जेवण? आज एकादश आहे. हो, आज एकादश आहे. फराळाचं झालं का तुमचं? जास्वंदाच्या फुलात मूर्ती शोभे विठ्ठलाची, तशी शोभा यूट्यूबमध्ये माझ्या शुभांगी ताईची. रामकृष्ण हरी. खूप छान राजू दादा, खूप छान. रामकृष्ण हरी दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. खूप खूप छान, मनापासून खूप धन्यवाद राजू दादा तुम्हाला. कमेंट केली. ओके दादा. रूप की राणी चोरो का राजा, मी आलो जोश. ओके ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि तीन लाईक केले. हो केले आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि राजू दादा, गजानन दादा बोलत आहेत. गजानन दादा नमस्कार. अमोल दादा नमस्कार सर्वांना. अमोल दादा तुम्हाला पण नमस्कार बोलत आहेत. आज भाजी कशाची आहे? तर मग आज आम्ही भाजीच नाही केली.
<laughs> आज आम्ही स्वयंपाकच नाही बनवला आज. सहा कमेंट केलेल्या आहेत. ओके दादा, ओके ओके अमोल दादा, धन्यवाद दादा. राजू दादा नमस्कार बोलत आहेत गजानन दादांना. काळजी घ्या ताई, बाय बाय. रामकृष्ण हरी. सज्जना काय सज्जन गदावरून ज्योत येणार आहे. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. वाह, भारतीय नारी जिंदाबाद. हो, जिंदाबाद. भाजी नाही तर मग काय आहे? आज काहीच केलं नाही आम्ही, जेवण पण नाही केलं आज. आज भाजीच नाही केली. पोट पूजा नाही तर मग नाही, आज पोट पूजा नाही. तुमचे झाले का सर्वांचे जेवण? झाले का सर्वांचे? निर्जन दादा हाय, दादा हाय. झालं का दादा जेवण तुमचं? निर्जन दादा. लाईक केले आहे. ओके ओके, धन्यवाद निर्जन दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचे. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी आलो ताई. ओके अनिल दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाले का अनिल दादा जेवण झाले का? गजानन दादा नमस्कार. गजानन दादा, तुम्हाला अनिल दादा नमस्कार करत आहे. सर्वांनी आपले आपले नमस्कार वाचून घ्यायचे आहे. सर्वांनी सर्वांना नमस्कार करायचा आहे. लाईव्हला आले आलेल्या सदस्यांचे सर्वांचे स्वागत आहे. माझ्या लाईव्हला आलेल्या सदस्यांना. जेवण झाले नाही ताई? का बरं अनिल दादा एवढा उशीर? तुम्ही येणार नाही तर मग तुम्ही येणार नाही तर मग कुठं? शुभांगी ताई नमस्कार. शुभांगी ताई नमस्कार. कॅडबरी मिळाली मला आज.